उदगीरमध्ये तिरंगा रॅलीचा जल्लोष, देशभक्तीचा प्रेरणादायी जागर. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर उदगीरकरांचा लष्कराला मानाचा मुजरा. जागतिक दहशतवादी व हिंसाचार विरोधी दिन आणि ऑपरेशन सिंदूर या भारतीय लष्कराच्या यशस्वी मोहिमेच्या पार्श्वभूमीवर उदगीर शहरात बुधवारी सकाळी उदगीर नगर परिषद कार्यालयाच्या वतीने देशभक्तीचा जागर करणारी भव्य तिरंगा मोटारसायकल रॅली उत्साहात पार पडली. या रॅलीचे आयोजन नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर उदगीरकरांचा लष्कराला मानाचा मुजरा. उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ. रॅली फक्त औपचारिक मिरवणूक न राहता ती एक देशप्रेमाचा संदेश देणारी रॅली उदगीर शहरासाठी गौरवाची बाब. उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ. या रॅलीची सुरुवात नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणातून करण्यात आली. प्रारंभी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी शपथ देण्यात आली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी Sushant Shinde, sub divisional officer Sushant Shinde यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ झाला. यावेळी मुख्याधिकारी सोमनाथ जाधव, तहसीलदार राम बोरगावकर, पोलीस निरीक्षक शहर दिलीप गाडे आदी मान्यवर उपस्थित होते. रॅली फक्त औपचारिक मिरवणूक न राहता ती एक देशप्रेमाचा संदेश देणारी.
आम्ही भारताचे नागरिक आमच्या देशाच्या अहिंसा आणि सहिष्णुतेच्या परंपरेवर ठाम विश्वास ठेवून सर्व प्रकारच्या दहशतवाद आणि हिंसाचारांना विरोध करण्यासाठी आमची ताकद वापरण्याचे गंभीरपणे वचन देतो. आम्ही शांतता, सामाजिक सलोखा आणि सर्व मानवांमध्ये परस्पर समज वाढवण्याचा प्रयत्न करू. आम्ही मानवी जीवन आणि मूल्यांना धोका देणाऱ्या विघटनकारी शक्तीशी लढा देऊ अशी आम्ही शपथ घेतो. जय हिंद.